You're watching Ahmednagar City Channel.
नमस्कार, मी सलोनी खिंडारी, ATV न्यूजमध्ये आपले स्वागत.
वाघदेवी माता मंदिर धानोरा 1,08,000 दीपोत्सव सोहळ्याचे आयोजन. नायगाव तालुक्यातील धानोरा येथील नवसाला पावणाऱ्या वाघदेवी माता मंदिरात दिनांक 14 मार्च 2024 रोजी 1,08,000 तुपाचा दीपोत्सव कार्यक्रम संपन्न होणार आहे. या कार्यक्रमाला 108 सिद्धा दया शिवाचार्य महाराज बेटमोगरेकर, सद्गुरू शिवलिंग स्वामी महाराज पिंपळगाव, 108 राजशेखर गुरु शिवलिंग शिवाचार्य महाराज अहमदपूरकर यांची प्रमुख उपस्थिती, तर उद्घाटक राजेश पवार नायगाव विधानसभा आमदार, प्रमुख पाहुणे खासदार प्रताप पाटील चिखलीकर, आशाताई श्यामसुंदर शिंदे, सामाजिक कार्यकर्ता विक्रांत श्यामसुंदर शिंदे, बाळकृष्ण हळदपुडे पाटील, DYSP Biloli Devidas Patil Bomnale, माजी नगरसेवक नायगाव बाजार करुणा धनंजय मुंडे, स्वराज्य शक्ती संस्थापक अध्यक्ष रवींद्र पाटील चव्हाण, सचिव एज्युकेशन सोसायटी नायगाव संजय अप्पा बेळगे, माजी शिक्षण सभापती मधु गिरगावकर, सेवानिवृत्त अधिकारी श्रीधर जगताप, पोलीस सहाय्यक निरीक्षक रामतीर्थ यांच्यासह अन्य मान्यवर उपस्थित राहणार आहेत. तरी या कार्यक्रमाला साधू संत, महंत, कीर्तनकार, प्रवचन, टाळकरी, माळकरी आदींसह जिल्ह्यातील हजारो भाविक भक्त उपस्थित राहणार आहेत. दिनांक 14 मार्च 2024 रोजी सायंकाळी 5 ते 7 नवेगाव धानोरा ते जुनेगाव वाघदेवी मंदिर गुरुवर्यांची भव्य मिरवणूक व दीपोत्सव, तसेच रात्री 8 वाजता गुरुवर्यांची अशी वचन होणार आहेत. तरी जिल्ह्यात परिसरातील भाविकांनी या कार्यक्रमाचा लाभ घ्यावा असे आवाहन सामाजिक कार्यकर्ते गणेश पाटील हांडे आणि समाज बांधवांच्या वतीने करण्यात आले आहे.
मी गणेश पाटील हांडे, सामाजिक कार्यकर्ता, नांदेड जिल्हा. या राष्ट्रसंत सद्गुरू शिवलिंग शिवाचार्य महाराज अहमदपूरकर, निर्वाण पशुपती शिवाचार्य महाराज नागठाणकर, सिद्धेश्वर शिवलिंग शिवाचार्य महाराज गडगेकर यांच्या स्मरणार्थ नवसाला पावणारी वाघदेवी माता येथे 1,08,000 दीपोत्सवाचा कार्यक्रम या ठिकाणी आयोजित केलेला आहे. तरी जिल्ह्यातील सर्व समाज बांधवांना या ठिकाणी मी या नगरीतून आवाहन करतो की या ठिकाणी या कार्यक्रमास उपस्थित सिद्धदयाळ शिवाचार्य महाराज बेटमोगरेकर शिवाचार्य, तसेच सद्गुरू शिवलिंग स्वामी महाराज पिंपळगाव तर तसेच या अहमदपूर मठाचे राजशेखर शिवाचार्य महाराज यांच्या तिन्ही या ठिकाणी शिवाचार्यांचं या ठिकाणी या नगरीमध्ये आगमन होणार आहे आणि त्यांची भव्य मिरवणूक या ठिकाणी निघत आहे. तरी सर्व नांदेड जिल्ह्यातील सर्व समाज बांधवांनी नवसाला पावणारी वाघदेवी माता यांचे जे भक्त असतील त्यांना मी या ठिकाणाहून आवाहन करतो की दिनांक 14 3/2024 रोजी संध्याकाळी ठीक 6-7 वाजता या धानोरा या गावामध्ये, तालुका नायगाव येथे हा 1,08,000 दीपोत्सवाचा कार्यक्रम या ठिकाणी संपन्न होत आहे. तरी नांदेड जिल्ह्यातील सर्व समाज बांधव व नवसाला पावणारी वाघदेवी माता यांचे जे भक्त असतील त्यांनी या कार्यक्रमासाठी उपस्थित राहावे असे मी आवाहन करतो.
प्रसाद घेऊन माझ्या देवीचं दर्शन करून ज्याला काही काही नवस बोलायचं असेल तरी नवस बोलावं, अशी नवसाला पावणारी आमची देवी आहे. त्याच्यासाठी माझी सर्व गावकऱ्यांना, तालुक्याला, जिल्ह्याला सर्वांना विनंती आहे की त्या दिवशी 14 मार्चला धानोरा येथील 6 वाजता सर्वांनी उपस्थित राहा, हे नम्र माझी विनंती आहे. चेअरमन या सोसायटीच्या नात्यानं माझी विनंती आहे.
प्रतिनिधी हनुमंत चंदनकर, ATV news, Nanded.